Pimpri Chinchwad पोलिसांनी drugs विरोधात मोहीम तीव्र केली असून तर गेल्या काही दिवसात जप्त केलेले जवळपास तेवीस कोटींचं drugs पोलिसांनी नष्ट केलं. कॉलेज तसंच सार्वजनिक ठिकाणी अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून जनजागृती करण्यात येते. शहराच्या अनेक भागात drugs विरोधात जनजागृती करणारे फ्लेक्स लावण्यात आले. drugs विषयी काहीही माहिती मिळाली तर पोलिसांशी संपर्क करावा असं आवाहन पोलिसांनी केलं. याच संदर्भात Police उपायुक्त शिवाजी पवार यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
Pimpri Chinchwad Police आयुक्तालयाने drugs विरोधात तीव्र मोहीम सुरू केलेली आहे. जवळपास तेवीस कोटींचे ड्रग्ज जे आहेत ते नष्ट करण्यात आलेले आहेत. यापुढे नेमकी कशा पद्धतीनं drugs विरोधात मोहीम असणार आहे, आपल्याबरोबर Police उपायुक्त शिवाजी पवार आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल, drugs विरोधात तीव्र मोहीम आहे, कशा पद्धतीने ही मोहीम पुढे आखली जाणार आहे?
Pimpri Chinchwad Police आयुक्तालयामध्ये माननीय Police आयुक्त सर श्री विनयकुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनात ही अंमली पदार्थ विरोधी जी मोहीम आहे ती आपण सातत्याने तीव्र केलेली आहे आणि यापुढे देखील कुठल्याही पद्धतीची जर माहिती आपल्याला प्राप्त होत असेल नागरिकांना, त्याच्यासाठी स्वतंत्र नंबर देखील Police आयुक्त साहेबांनी प्रसारित केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे जो जप्त केलेला मुद्देमाल जो आहे या नार्कोटिक एनडीपीएस केसेस मधला, ती नष्ट करण्याची कारवाई सुद्धा सातत्याने चालू राहणार.
खरं तर बऱ्याच ठिकाणी जनजागृतीपर फ्लेक्स ही लावण्यात आलेले आहेत. काय नेमकं आव्हान तुमचं असणार आहे तरुण पिढीला म्हणा किंवा एकूणच नागरिकांना?
याच्यामध्ये जनजागृतीची देखील आम्ही विशेष मोहीम हाती घेतलेली आहे, जे विशेषतः करून शाळा, कॉलेजेस आणि इतर ठिकाणं ज्या ठिकाणी <clears throat> मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग आपल्याला मिळतो त्या ठिकाणी आम्ही विशेष जनजागृती मोहीम घेतली की अंमली पदार्थांपासून त्यांनी दूर राहणं आवश्यक आहे.
एकंदरीतच जवळपास तेवीस कोटींचे drugs जे आहेत ते नष्ट करण्यात आलेले आहेत आणि यापुढेही ही कारवाई जी आहे ती अशाच पद्धतीनं सुरू राहणार आहे. Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
Zee चोवीस तास.